तर भावांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र त्रिशूल. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर अखेर Laxman hake यांनी मस्साजोगचे सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे श्रद्धांजली सभा घेतली. शेवटी माणूस आहे, त्याला बी कळवळा फुटला असेल. पण इतके दिवस, एक महिना झाला प्रकरण होऊन, त्या एक महिन्याच्या कालावधीत ह्या माणसाची साधी एकही पोस्ट नाही सोशल मीडियावर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, कुठेही कुठलाही ब्र शब्द न काढणारा माणूस यांनी डायरेक्ट श्रद्धांजली सभा घेतली. नाही, मला शंका वाटली म्हणून मग जराशी त्याची भाषणं ऐकली, त्याची चौकशी केली, त्याचा अभ्यास केला. नाही, अभ्यास नाही, त्याच्यावर विचार केला तर समजलं, लक्षात आलं की श्रद्धांजलीच्या आडून मंत्रीपद बचावची सभा, स्पॉन्सर्ड बाय Dhananjay munde. तर ह्या हाकेंचा पूर्वाश्रमीचा धंदा आहे की स्पॉन्सरशिपवर काम करायचं. पहिले भुजबळांकडून स्पॉन्सरशिप घेऊन आंदोलनं केली, आता Dhananjay munde साहेबाकडून. आता बघा, प्रत्यक्ष खून करणारे आरोपी हे कोणाचं काम करायचे? त्या चाटेचं. चाटे कोणाच्या आदेशावर काम करायचा? वाल्मिक कराडच्या. वाल्मिक कराड कोणाच्या सल्ल्याने काम करायचा? धनंजय मुंडेच्या. आकाच्या आकाचा आका हे जे आहे ना, ते हेच, बरोबर की नाही? चुकत असेल तर सांगा बरं. हां, मग मंत्रीपद कोणाकडे? धनंजय मुंडेकडे. मंत्रीपद आरोपींच्या घरात असल्यावर न्याय होणार का? आणि म्हणून मग जनतेतून आवाज येतोय की मंत्रीपद थांबवा. ह्यात सुरेश धस, बजरंग सोनवणे आणि बाकी इतर सर्व यांचं चुकलं कुठं? चोरांच्या मुकादमाला पद कशासाठी? सहज, साधा आणि सोपं. यात जातीवाद आला कुठून? Dhananjay munde हे फक्त नाव आहे. त्या नावाआड सगळे दोन नंबरचे धंदे, एक्स्टॉर्शन, टक्केवारी, हप्ते, डिलिंग, मर्डर म्हणा, किडनॅपिंग म्हणा, हे सगळं वाल्मिक कराड पाहतो. आणि त्यांच्या त्या धंद्यात जर कोणी आडवं आलं ना, तर त्याला संपवलं जातं. त्या संपवणाऱ्याला साहेब वाचवतात आणि मग ही सगळी मंडळी निवडणुकीत साहेबांना वाचवतात. कोणी कितीही जवळचं म्हटलं तरी राजकारणात कोणीच कोणाचं नसतं. दोन मुंडेपैकी एकच बलवान म्हणजे एकच बाहुबली राहू शकतो, म्हणूनही डावपेच टाकले जातात. आता या दोघांमध्येही वैयक्तिक अंतर्गत मतभेद आहेत, वाद आहेत. हे जे प्रकरण 20-22 दिवस ताणलं ना, हे फक्त धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी. पण आता दबाव वाढतोय, प्रकरण हाताबाहेर जात आहे. सुरेश धस प्रकरण ताणून ठेवत आहेत. ही सगळी सरकारची माणसं मुख्यमंत्र्यांना भेटून सुद्धा धस साहेब विषय ताणून धरतायत आणि याचा अर्थ की Dhananjay munde डेंजर झोनमध्ये आहेत. सगळ्यांचा फोकस क्लिअर आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे. त्यांना फाशी झाली तर साहेबांचं नाक राहणार नाही, त्यांचे कमाईचे पंख छाटले जातील. मरता क्या नाही करता, म्हणून त्यांनी लव्हर पुढे केली, ती लव्हरही फेल गेली. आता म्होरक्या उभा केला. म्होरक्या कायचा? हे तर सरकारी आका. आता सरकारी आका उर्फ म्होरक्या जातीवादाचा रंग देण्यात एकदम पटायत आहे. हे जे संतोष अण्णाला न्याय मिळायसाठी मोर्चे चालू आहेत, मूकमोर्चे चालू आहेत, ह्या मूकमोर्चाला जातीवादी आहे असं म्हणतोय हे सरकारी आका उर्फ हाका. एक असा मंत्री जो सगळ्या गुन्हेगारांच्या ट्रॅपमध्ये अडकलाय. वैयक्तिक आयुष्यातही ते पिक्चरमध्ये ते एक शब्द असते ना, हवस का पुजारी, तसं आयुष्य दिसतंय. पालकमंत्री नाही, मालकमंत्री म्हणून दादागिरी करणारा हा मंत्री देशात काय परदेशात पण आता बदनाम झालाय. आणि याला जर आपल्या मंत्रिमंडळात ठेवणे म्हणजे सत्तेला गालबोट, आणि म्हणून मग त्याला शालीत घेऊन झोडपण्याचा डाव आहे मुख्यमंत्र्याचा, असं मला वाटतं बरं, असू शकतं. एकंदरीत ही गुंडागर्दी आणि ह्या कुख्यात गुंडगर्द्यांची ही टोळी अडकली पाहिजे, ते राहिलं बाजूला. आणि हा सरकारी आका नवीन मोर्चे काढायला, स्पॉन्सर्ड बाय Dhananjay munde.
सरकारी आका म्हणजे समजलं ना तुम्हाला, आतापर्यंत समजलं असेल तर. सरकारी आका म्हणजे Laxman hake, प्राध्यापक Laxman hake, ओबीसीचे नेते म्हणे स्वयंघोषित. सरकारनं पैदा केलेलं गोंडस बाळ 12 महिन्याचं, 12 महिन्यातच आलं की, याच्या आधी कुठं होतं? तर ह्यांनी एक माणूस म्हणून ज्या धनंजय देशमुखच्या बाजूने जाऊन बसायचं होतं ना, ते दिलं सोडून धनंजय मुंडेच्या मांडीवर जाऊन बसला. प्रीपेड रिचार्ज, रिचार्ज संपलं की बंद, रिचार्ज झालं की चालू. जातीवादी माकड कुठले की. त्या परळीमध्ये एका वर्षभरात 109 मृतदेह सापडले. पूर्ण कालपासून त्याच्या बातम्या येत आहेत, प्रत्येक न्यूज चॅनलवर आहेत त्या बातम्या. त्यात फक्त 5 खुनांची नोंद आहे आणि बाकीचे 103 कुठेही रेकॉर्डवर नाही. आणि हे काय फक्त मराठे नाहीत हाक्या, ज्या नेत्याला वाचवायची तू सुपारी घेतली ना, त्याच्या माणसांनी मारली ती लोक, कारण तेच होते मालकमंत्री, पालकमंत्री सगळं. Jarange patil हे मराठ्यांचं नेतृत्व करतात म्हणून त्यांना टार्गेट करून एक छोटा शब्द वापरून मराठा वर्सेस ओबीसी वाद पुन्हा पेटू नको. हा वाद पुन्हा पेटून तू मुख्य प्रकरणाची दिशाभूल करत आहे.